नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत सध्या मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळते. मालिकेची मुख्य नायिका कला हिनेच मालिका सोडल्यामुळे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. दरम्यान आता लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत अभिनेत्री नक्षत्रा मेंढेकरने मुख्य नायिका म्हणून एंट्री घेतली आहे. परंतु चाहत्यांना ईशाने मालिका का सोडली हे अद्यापही समजू शकलं नाही. दरम्यान अशातच तिने एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये तिने मालिका सोडण्याचं कारण सांगितले. काही दिवसांपासून लक्ष्मीच्या पावलांनी मालिका नवनवीन ट्विस्ट घेताना पाहायला मिळते. मालिकेत कलाचा अपघात झाल्याचं दाखवण्यात आलं. त्यानंतर ती जग सोडून गेल्याचं कथेत पाहायला मिळालं. आता मालिकेत नवा अध्याय सुरू झाला आहे. मालिकेत आता सुकन्या या नव्या नायिकेचं आगमन झालं. परंतु मालिका का सोडली याबद्दल सांगताना ईशाने तब्येतीचं कारण सांगितलं. ईशाने मटाला मुलाखतीत बोलताना बोलली, सलग दोन वर्ष मी काम करते. जून महिन्यापासून माझ्या डोळ्याला एक फोड आला आहे. तरीही मी तसे चित्रीकरण करत होते. माझी आता दुखापत वाढल्याने डॉक्टरांनी मला विश्रांती घेण्यासाठी सांगितलं. मी जर आता डोळ्यांना आराम दिला नाही तर माझ्या डोळ्यांवर शस्त्रक्रिया करावी लागेल. मी पंधरा ते वीस दिवस सूर्यप्रकाश पाहूही शकणार नाही, असं तिने मुलाखतीमध्ये सांगितलं. तसंच पुढे बोलताना ती म्हणाली की मी सगळ्याचा संपूर्ण विचार करूनच निर्णय घेतलाय. मी माझ्या आरोग्याची परिस्थिती गांभीर्याने लक्षात घेत मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. मी दोन महिन्यापूर्वीच मालिका सोडणार असल्याचं माझ्या टीमला सांगितलं होतं, असं ईशा मुलाखतीमध्ये म्हणाली. काहीच महिन्यापूर्वी ईशा मालिकेच्या काही भागात दिसली नव्हती. तेव्हा तिची प्रकृती अत्यंत खराब होती. त्याबद्दल सांगताना ती म्हणाली की काही दिवसापूर्वी देखील मला चिकनगुनिया आणि अन्नातून विषबाधा झाली होती. त्यामुळे मी रजेवर होते. त्यावेळी मला टीमनं पूर्णपणे सांभाळून घेतलं. परंतु आता डोळ्याच्या दुखापत वाढत आहे, त्यात मी सुट्टी मागणं योग्य वाटत नाही.